अहमदनगर शहरापासूनच जवळच असलेल्या बाराबाबळी बाबळी येथील मुस्लिम समाजाच्या जामिया मोहम्मदिया मदरसा या ठिकाणी महाविकास आघाडीचे नवनिर्वाचित खासदार निलेश लंके यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले मदरसा परिसरामध्ये एकोण चारशे एकावन्न झाडांचं वृक्षारोपण खासदार लंके यांच्या हस्ते करण्यात आलं जामिया मोहम्मदिया या मदरसा येथे गेल्या अनेक वर्षांपासून दोन हजारहून अधिक विद्यार्थ्यांनी शालेय शिक्षण तसेच धार्मिक शिक्षण पूर्ण केलं आहे मात्र गेल्या अनेक वर्षांपासून या मदरसामध्ये पाण्याच्या समस्येला विद्यार्थ्यांना सामोरं जावं लागत आहे त्यामुळे नवनिर्वाचित खासदार या नात्याने मदरसा येथील पाण्याचा प्रश्न सोडवावा अशी मागणी वृक्षारोपण कार्यक्रमानिमित्त करण्यात आली या मागणीला प्रत्युत्तर देत खासदार लंके यांनी आपल्या भाषणाद्वारे प्रतिक्रिया व्यक्त केली मदरसामध्ये घेण्यात आलेल्या या कार्यक्रमाप्रसंगी खासदार निलेश लंके यांनी या मदरस्याची माहिती जाणून घेतली तसेच विद्यार्थ्यांना सोयी सुविधा पुरवण्याची ग्वाही देत उद्भवलेल्या समस्या सोडवण्याचं आश्वासनही देण्यात आलं दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह मदरसा येथील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते आज खऱ्या अर्थाने बारा बाबळी या ठिकाणच्या मदरसा आणि त्या मदर जे खऱ्या अर्थाने अतिशय चांगल्या पद्धतीने नियोजन करणारी ही सर्व टीम आहे त्यांच्या माध्यमातून आज माझ्या शुभ असते साडे चारशे वृक्ष लागवड ला या ठिकाणी लागवडीला शुभारंभ या ठिकाणी केलेला आहे याद्वारे एक वेगळा संदेश समाजासमोर जातोय की एका बाजूना प्रदूषणा दिवसेंदिवस प्रदूषणामध्ये वाढ होत चाललेली आहे प्रदूषणाला जर कंट्रोल करायचा असेल रोखायचं असेल तर वृक्ष लागवड झाली पाहिजे अशी वृक्ष लागवड या ठिकाणी झालेली आहे आणि या मदरशामधून खऱ्या अर्थाने असा समाजासाठी आज या ठिकाणी संदेश जातो की हा आ, या पुढील का काळामध्ये धार्मिक एक एकोपा जपण आवश्यक आहे आणि या मदरसामध्ये जे जे मुलं शिक्षण घेतात जे जे मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात ते मुलं आणत मुलं बहुतांशी मुलं आणत आहे ज्यांना आई वडील नाही त्यांना कोणाचाच आधार नाही अशा मुलांना आधार देण्याचं काम आमचे या ठिकाणी करत असतात म्हणजे खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं कारण या ठिकाणच्या मुलांना प्रत्येक दिवशी सामाजिक एकोप्याची शिकवण या ठिकाणी दिल्याचं मला पाहायला मिळालं समाजामध्ये जे जाती जातीमध्ये भेद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो तो भेद कसा कमी करताय याची शिकवण या मदरस्या मधून आज दिलेली मी स्वतः पाहिलेली आहे त्यामुळे अतिशय चांगला उपक्रम आमच्या मदरसा या ठिकाणच्या सर्वांनी वृक्ष लागवड केलेली आहे त्यामुळं या पुढील काळात सुद्धा असेच या ठिकाणाहून आदर्श विद्यार्थी घडवून हीच या ठिकाणी सद्भावना व्यक्त करतो आज हमारे यहां पर शजरकारी झाडे लागवा झाडे जागवा का प्रोग्राम हुआ अलहमदुल्ला सौ एक्कावन्न दरफ जो है तो आज नीलिश लंके साहब को हमने दावत दी थी कि भाई आपके जरिए से हमको ये प्रोग्राम करना है और उन्होंने हमारे दावत पर लबईक कहा और यहाँ पर आए और उनके हाथों से चार सौ इक्यावन दरख्त लगाने का एक बहुत बड़ा और बेहतरीन कार्य हुआ जो कि एक बहुत अच्छा अमल है इस्लाम भी इसकी इजाज़त देता है तो हम लोग जो है तो जो मेहमान आए हैं उनके बहुत आभारी हैं नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क प्रथमच फिश अंडर वॉटर टर्नल एसी डोम मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे फिश बघण्यास विसरू नका सोबतच मुंबई चौपाटी सारखे स्वादिष्ट व्यंजन काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा चला तर मग सहपरिवार नॅशनल कंझ्युमर फेअर मध्ये क्लेरा ब्रुस गर्ल्स हायस्कूल स्टेशन रोड अहमदनगर वेळ दुपारी चार ते रात्री दहा वाजेपर्यंत